ना फोन त्यांना, त्यांना माझा एक प्रश्न विचारला होता.
हा.
तर ते म्हणे की तुम्ही मला पैसे पाठवा 2200 रुपये.
हा हा. हा.
तर म्हटलं तुमच्या सगळ्या फोनमध्ये तर आहे की पैसे नाही घेत, पैसे अजिबात नाही.
मग हो बरोबर.
मग तुम्ही असं कसं म्हटलं मला? नाही म्हणे मग तुमचं काम नाही होणार. मग म्हटलं राहू द्या, नको, ठेवून देते.
अरे बाप, बरं केलं तर.
म्हणून म्हटलं ताईंना विचारते मी एकदा.
हा. मग
नाही, त्यांना नाही बोलली मी. मी म्हटलं माझ्या मनात म्हटलं मी ताईंनाच विचारते.
हम्म. हो, फार विचित्र आहे.
आता ते प्रसाद दादा माहिती आहे ना, बघितलं ना तुम्ही?
हम्म हम्म हम्म.
भोंदू बाबा काय माझ्या घरी आले होते स्वामींच्या पादुका घेऊन 6 वर्षापूर्वी.
हो ना. अगं बाई.
नाही, तेव्हाच जरा ना तो हे झाला होता, तेव्हापासून मी त्याला ओळखूनच होते, ह्याची नजर बरोबर नाहीये.
हो हो ना.
हो, तो आला होता ना माझ्या मुलीच्या घरी पण आला होता ना.
अरे बापरे.
तर त्या, हो, तेव्हाच माझ्या मुलीला, माझी मुलगी खूप सुंदर आहे दिसायला,
हम्म.
त्याच्यामुळे तर मग मी ते हे केलं होतं. आता तिचा मी त्याच्यासाठी विचारलं तर माझ्या मुलीची तब्बेत बरी नाही आहे ना, लग्न झालं आहे तिचं, मुलं आहे तिला दोन. तर काय सगळं रिपोर्ट सगळे नॉर्मल येत आहेत. जवळजवळ 5-6 लाख रुपये खर्च केला तिला आता, पण रिपोर्ट सगळे नॉर्मल. पण ते सांगितलं काय की कोणी करणी केली तिला, मूठ मारली. फोन करत होते, मेले पैशाशिवाय बोलतच नाही काही.
अहो पण केंद्रे दादा आहेत, प्रदीप दादा आहेत, भगत ताई आहेत.
ते केंद्रे दादा पण फोनच नाही उचलत, किती फोन करते मी.
रात्री 9 ते 10चा टायमिंग येत आहे त्यांचा.
एक तर तेव्हा लावते तेव्हा एंगेजच आहे, उचलतच नाही. त्यांनाही फोन करून थकले मी.
अहो एंगेज येतो म्हणजे कोणाचे तरी फोन चालू असतील.
हो, फोनच चालू ना सारखे, किती लावते मी, म्हणून अजून लागलंच नाही.
मग
मग म्हटलं जाऊ दे आता, कुठे कोणाला करू समजत नाही. म्हटलं अनुभवताई आहेत त्यांना विचारते मी, तुमचा नंबर होता ना माझ्याकडे.
हा राजू. हा हा हा.
200 रुपये. अरे बापरे, म्हटलं राहू द्या मग, म्हटलं ठेवा.
हम्म हम्म हम्म. खूप छान. मी शेअर करू ताई?
हो चालेल.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.